कर दोऱ्यावर नवीन संशोधन. एक दोरा जो प्रत्येक पुरुष महाराष्ट्रात आपल्या कमरेभोवती बांधतो, यावर एक वैज्ञानिक अभ्यास झालाय. कर दोऱ्यावर एक मोठं संशोधन उघडकीस आलंय. 4 ते 5 रुपयाचा एक दोरा जो कमरेभोवती बांधण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे, हा दोरा बांधण्याने नेमका आपल्या शरीरावर काय असा चमत्कारिक प्रभाव होतो, या संदर्भात शास्त्रज्ञांनी अभ्यास केलाय, ज्यामध्ये त्यांनी प्राचीन ग्रंथ तपासलेत. आधुनिक विज्ञानाची जोड देखील या संशोधनाला दिली गेली आणि या करदोऱ्याचे असे काही वैज्ञानिक तथ्य समोर आलेत की ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक आश्चर्याचं वातावरण पसरलंय. कमरेभोवती बांधला जाणारा हा दोरा, ज्याला काही भागात करदोरा, करगोटा किंवा करगुटा असंही म्हणतात, हा दोरा बांधल्याने नेमकं काय होतं या संदर्भात शास्त्रामध्ये तर लिहून ठेवलेलंच आहे, पण लोक त्याला अंधश्रद्धा मानत होते. पण आता एक वैज्ञानिक आधार देखील याला मिळालाय. करदोऱ्याच्या बाबतीत एक आश्चर्यकारक माहिती समोर आली. जर तुम्ही करदोरा बांधत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. अत्यंत महत्वाचं संशोधन उघड आलंय. महाराष्ट्रात तर बांधला जातोच, पण इतरही देशांमध्ये अशा प्रथा आता आढळून आलेल्या आहेत की ज्यामध्ये एक विशेष दोरा कमरेभोवती बांधला जातो, ज्यामुळे या दोऱ्याला आता एक विशेष महत्व प्राप्त होणार आहे. बरेचसे लोक याला अंधश्रद्धा म्हणतात. काही लोक तर असंही म्हणतात की पूर्वी दळणवळणाचं साधन नसायचं, त्यामुळे बऱ्याच वेळा नदी पार करावी लागायची आणि मग ज्यावेळेस माणूस बुडायला लागायचा तर त्याला धरता यावं म्हणून एक पक्का दोरा त्याच्या कमरेला बांधलेला असायचा, जो न तुटणारा असायचा, जो फार कडक आणि टणक असायचा. मग या दोऱ्याला धरून त्या व्यक्तीला वाचवता यायचं, असं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे. तर काही लोक चमत्कारिकपणे याचा उपाय असंही सांगतात की पूर्वी लहान मुलांच्या ज्या चड्ड्या आहेत तर त्या गळायच्या, लहान मुलांच्या ज्या पॅन्ट्स आहेत तर त्या गळायच्या, तर त्यामुळे त्या अडकवण्यासाठी तो दोरा बांधला जायचा. आणि काही वयस्कर वृद्ध व्यक्ती आपलं धोतर देखील किंवा आपला पायजामा देखील त्यालाच गुंडाळून बांधायचे. तर काही लोक तर असे म्हणायचे की पूर्वी काय व्हायचं की दळणवळणाची साधनं नसायची, गाड्या नसायच्या, ज्यामुळे हातात पिशव्या वगैरे घ्याव्या लागायच्या. मग हात एकदा गळाला की ती पिशवी अडकवता यावी म्हणून कमरेला दोरा बांधला जायचा. तर असे चमत्कारिक उपाय जे आहे ते किंवा याचे उपयोग त्या ठिकाणी सांगितले जातात, पण याचा उपयोग जो आहे तो खूप जबरदस्त आहे. पुराणांमध्ये ऋषीमुनींनी या दोऱ्याविषयी खास महत्वाची माहिती तर सांगितलीच आहे, पण आता विज्ञानाचा आधार देखील त्याला मिळालेला आहे. पहा, ही माहिती ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसणार आहे. बरीचशी लोक हा दोरा एकदा तुटला का बांधतच नाही, तर काही लोकांना याची माहिती नसल्यामुळे तो एकदा दोरा तुटला का बांधत नाही. काही जण लहानपणापासूनच बांधत नाही. पण तुम्हाला ही माहिती ऐकून घेतल्यावर आश्चर्य वाटेल.
की हा दोरा बांधल्याशिवाय शरीरातल्या काही गोष्टीवर जो प्रभाव पडतो तो पडणारच नाही. त्यामुळेच आज आपण कर दोऱ्यावर झालेल्या संशोधनाच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत की नेमकं हा दोरा बांधल्यानंतर आपल्या शरीरावर वैज्ञानिकरित्या याचा काय परिणाम होतो, कोणत्या कलरचा दोरा बांधला पाहिजे, कोणत्या कलरचा चांगला असतो, कोणत्या कलरचा वाईट असतो, कोणी हा दोरा बांधायला पाहिजे, कोणी नाही बांधायला पाहिजे, संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कर दोरा हा फक्त एक साधा दोरा नाही, तर त्याच्या मागे हजारो वर्षाचा इतिहास, परंपरा आणि विश्वास. तुम्ही कधी विचार केलाय का, हा दोरा का बांधला जातो? हा फक्त रिवाज किंवा परंपरा आहे की यामागे काही खोल अर्थ, याचा काय उपयोग, हा न बांधल्याने काय नुकसान होतं, ऋषी मुनी याबद्दल काय म्हणतात, कोणत्या रंगाचा चांगला आणि कोणता बांधू नये, कुणी बांधावं आणि कुणी नाही, तर संपूर्ण सविस्तर आता जाणून घेतोय. सगळे रहस्य आपण या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत. आता पहा, हा दोरा आपल्या पूर्वजांकडून चालत आलेली एक परंपरा असून तो प्रत्येकाच्या कमरेला बांधलेला असायचा. पुरुषांच्याच नाही तर गरोदर स्त्रियांच्या पोटावर देखील हा लपेटलेला असायचा. हा कापसाचा धागा आजारी माणसाच्या कमरेला कधी मंत्र म्हणत बांधलेला तो लाल काळा दोरा जोच असायचा कर दोरा. हा परंपरेचा भाग नसून याच्या मागे काही खोल अर्थ त्या ठिकाणी दडलेला आहे. पहा, आपले जे पूर्वज होते, जे जंगलात राहायचे, पण त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत होत्या. ते या विश्वास दिसणाऱ्या गोष्टीपेक्षा ते ऊर्जेला जास्त महत्त्व द्यायचे. आता पुराणात याविषयी नेमकं काय माहिती सांगितलेली आहे ती आपण सगळ्यात आधी जाणून घेऊयात आणि संशोधनात मग वैज्ञानिक आधार काय याला सापडलेला आहे. त्यानंतर बाहेरचे जे देश आहेत, आता तुम्हाला मग सगळं आपल्या भारतातच आहे का, तर बाहेरच्या देशामध्ये देखील अशा प्रकारचे धागे वापरले जातात. मग त्याच्यामध्ये काहीतरी पॉइंट असणार म्हणूनच सगळीकडे वापरले जातात. तर आता पहा नेमकं काय सांगितलं जातंय. आता हा करदोरा म्हणजे एक प्रकारचं रक्षा कवच आहे, रक्षा कवच आहे. पहा, जो प्रत्येक संकटात तुम्हाला साथ देतो. आता लग्नातही जी नववधू असते, नवरी असते, तर तिला हा दोरा बांधण्याची प्रथा आहे. कारण की लग्नानंतर तिच्या येणाऱ्या आयुष्यातल्या जबाबदाऱ्या, शरीरात होणारे बदल या सगळ्यांना तिला तोंड देण्यासाठी एक प्रकारचं हे तिला सुरक्षा कवच असतं. आता पुराणातील माहितीनुसार प्राचीन योगशास्त्रात असं सांगितलंय की आपल्या शरीरात एक मूलाधार चक्र आहे, एक प्रकारचं चक्र आहे मूलाधार चक्र, जो आपल्या कमरेखालील भागात असतो. आता तुम्हाला माहित असेल की आपल्या शरीर हे विविध चक्रांनी त्या ठिकाणी बनलेलं आहे. त्यापैकी एक मूलाधार चक्र आहे जे आपल्या कमरेखालील भागात असतं. मग हे चक्र आपल्या शरीराचा पाया आहे. जर हे चक्र असंतुलित झालं तर माणूस अस्वस्थ होतो, मग त्याला शारीरिक आजार होतात, मानसिक तणाव येतो, स्ट्रेस येतो, एक प्रकारची भीती त्याला घेरते. तर करदोरा हा त्या चक्राचं रक्षण करतं. जसं इलेक्ट्रिक वायरला इन्सुलेशन असतं, जसं तुम्हाला माहिती आहे की तांब्याची वायर असते आणि तिच्यावर एक कव्हर असतं ज्यामुळे करंट बसत नाही, तर त्याचप्रमाणे हा करदोरा त्याला इन्सुलेशन करतो, एक संरक्षण देतो. तसंच आपल्या सूक्ष्म ऊर्जेला हा दोरा आधार देतो. हा दोरा नेहमी लाल किंवा काळाच का असतो? लाल रंग जो असतो तो ते शक्तीचं प्रतीक आहे, जीवन आणि चेतनेचं प्रतीक आहे, आपल्या रक्तासारखं जे आपल्याला जिवंत ठेवतं. आणि काळा रंग तो सगळी नकारात्मक ऊर्जा शोषून देतो. म्हणजे लाल आणि काळ्या रंगाचं कॉम्बिनेशन जे आहे, म्हणजेच लाल रंग आपली ऊर्जा वाढवतो, तर दुसरा नकारात्मक ऊर्जेपासून आपल्याला वाचवतो. तर असं त्या ठिकाणी प्राचीन जे हे आहेत, पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, त्यामध्ये सापडलं. आता आपण सगळ्यांनी बघितलं की लहान मुलांच्या कमरेला असतो, गरोदर स्त्रियांच्या पोटावर बांधला जातो, आजारी माणसांच्या कमरेला मंत्र टाकून बांधला जातो. कारण की लहान मुलांची जी ऊर्जा असते ती नाजूक असते, त्यामुळे गरोदर स्त्रियांना हा दोरा आधार देतो, कारण त्यांच्या शरीरात एक नवीन जीव वाढत असतो. आजारी माणसाला त्यांचं शरीर कमकुवत असतं, मग हा करदोरा त्यांच्यासाठी एक रक्षा कवच जो त्यांना प्रत्येक संकटातही साथ देतो. नववधूलाही हा दोरा बांधला जातो. आता तुम्ही म्हणाल हे फार जुनाट आहे, पण थांबा, यात एक विज्ञान देखील आहे. आता विज्ञानाचा कसा आधार आहे लक्षपूर्वक पहा. आता कंबर ही माणसाच्या शरीराचा एक कोर एनर्जी झोन आहे. म्हणजे जर विज्ञानाने जर बघितलं, आपण जर शरीराची ॲनाटॉमी जर बघितली तर आपल्या शरीराचा कोर एनर्जी झोन जे असते ते कंबर असतं. म्हणजेच इथे आपलं रक्तप्रवाह, हार्मोनल बॅलन्स आणि पाचन यंत्रणा. जर तुम्ही कमरेच्या आसपास म्हणजे वर साधारणपणे काही अंतर आणि खाली काही अंतर जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल अति महत्त्वाचे अवयव, आपली पचन संस्था असेल, आपले हार्मोनल बॅलन्स असेल, आपल्या रक्तप्रवाहाच्या रक्तवाहिन्या असतील, तर त्या तिथे स्थित असतात. मग हा कापसाचा लाल किंवा काळ्या कलरचा विशिष्ट रंगाचा जो दोरा आहे विशिष्ट पद्धतीनं बांधला जर असेल तर एक सूक्ष्म प्रेशर थेरपी तिथं मिळते आपल्याला. तुम्हाला जसं माहीत असेल की ॲक्युपंक्चर थेरपी आहे की आपल्या शरीरातील विशेष भागावर दबाव दिल्यानंतर काही आपल्या रक्तभिसरणामध्ये परिणाम होतात, तर त्याचप्रमाणे ही एक प्रकारची प्रेशर थेरपी तिथे मिळते. आता आजकाल आपण बेल्ट वापरतो, तसा हा दोरा कमरेला हलकासा दाब देतो, ज्याने रक्तप्रवाह सुधारतो, पोटाला आधार मिळतो आणि शरीराला स्थिरता येते. रंगाचाही प्रभाव आहे, लाल रंग उत्तेजना देतो तर काळा रंग शांतता देतो. म्हणजे हा फक्त दोरा परंपरा नाही, तर याच्या मागं विज्ञानाचा देखील आधार आहे. पहा, एक प्राचीन कथा आहे. हिमालयात एक ऋषी आश्रमात वरुण नावाचा शिष्य होता. वरुण खूप हुशार होता, पण त्याला नेहमी भीती वाटायची. रात्री त्याला विचित्र स्वप्न पडायची. त्याच्या गुरूंनी त्याला एक लाल काळा दोरा दिला आणि सांगितलं, हा दोरा बांध आणि निर्भयपणे झोप. वरुणने तो दोरा बांधला आणि खरंच त्याची भीती गायब झाली, कारण त्या दोऱ्याला मंत्रांनी सिद्ध केलं होतं आणि त्या मंत्रांनी त्याच्या मनात विश्वास निर्माण केला. हाच विश्वास आहे जो करदोऱ्याला ताकद देतो. आता तुम्ही म्हणाल हे सगळं अंधश्रद्धा आहे, पण जरा विचार करा, आपण जे बायो ब्रेसलेट्स वापरतो, जे मॅग्नेटिक ब्रेसलेट्स किंवा मॅग्नेटिक जे हातामध्ये घालायचे जे पट्टे त्या ठिकाणी आलेले आहे, किंवा पायामध्ये जे तांब्याचे जे कडे त्या पद्धतीने घालण्याची पद्धत आहे, किंवा आपल्या पायामध्ये आपण क्रिस्टल्स असणारी चप्पल वापरतो किंवा गळ्यामध्ये मॅग्नेट्स घालतो, तर त्याचप्रमाणे हा जो दोरा आहे तर तो देखील आपल्याला एक प्रकारे संरक्षण देण्यासाठी एक तयार केलेला एक धागा आहे आणि ज्यामध्ये आधुनिक विज्ञानात देखील त्या ठिकाणी दुजोरा दिला जातो, ज्याचा रंगाचाही प्रभाव आहे, दाबाचाही प्रभाव आहे आणि विश्वासाचाही देखील प्रभाव आहे. आता तुम्ही म्हणाल याच्या मागे जर एवढं सायंटिफिक अर्थ असेल, इतकं याच्या मागे शास्त्र असेल, विज्ञान असेल, तर मग फक्त भारतातच का बांधला जातो? तर हा करदोरा फक्त आपल्या संस्कृतीत नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर जगभरात अशा असंख्य प्रथा आहे. जपानमध्ये ओमामोरी नावाने एक ताईत बांधलं जातं. अमेरिकाचा एक लॅटिन भाग आहे, लॅटिन अमेरिका म्हणजे प्राचीन अमेरिका जिथं होती तिथं लाल धागे बांधले जातात. आफ्रिकेत कौच म्हणून बांधले जाणारे दोरे. सगळ्यांचं उद्दिष्ट एकच, संरक्षण. म्हणजे आपला करदोरा इतका वेगळा का? कारण मानव जातीचं एकत्रित शहाणपणाचा भाग आहे. पूर्वजांनी काही गोष्टी फायनल केलेल्या आहेत आणि या परंपरांमागे काहीतरी अर्थ आहे, म्हणूनच या गोष्टी केल्या जातात. मग आता खरा तर मग या करदोऱ्याचा खरा उपयोग काय? तर हा दोरा फक्त जीव वाचवण्यासाठी, कपड्यांना आधार देण्यासाठी किंवा नजर टाळण्यासाठी नाहीये, तर आपल्या शरीर आणि मनाच्या संतुलनाचा धागा आहे. प्राचीन शास्त्रात सांगितलंय की करदोरा आपल्या मूलाधार चक्राला जागृत ठेवतो, आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. हा दोरा बांधणं म्हणजे आपल्या पूर्वजांशी, आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या विश्वासाशी नातं जोडणं आहे. हा एक साधा धागा, पण त्याच्यात हजारो वर्षाचा अनुभव, विज्ञान आणि विश्वासाचा उगम आहे. आता तुमचं काय मत आहे? करदोरा हा अंधश्रद्धा आहे की अदृश्य शक्तीचं कवच आहे? हा फक्त एक धागा आहे की हजारो वर्षाचा इतिहास आहे, परंपरेचा भाग आहे की विज्ञान आणि विश्वासाचा संगम आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रोचक महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही करदोरा बांधता का की बांधायला हवा असं वाटतंय, हेही कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.